अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. तर आषाढी एकादशी निमित्ताने आपले हे व्हिडिओ आहेत आणि आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास कसा करावा, कुठली सेवा करावी, त्याचबरोबर अभिषेक कसा करावा, सेवा कोणती करावी आणि उपवासाच्या दिवशी कुठला पदार्थ खाणं टाळायचं आहे, त्याचबरोबर सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो जरूर पहा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी आपण दिवसा कोणती सेवा उपासना करायची, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो जरूर पहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी रात्री कोणती सेवा करायची आहे. अतिशय दिव्य आणि पवित्र असा हा दिवस असतो. एकादशीचा उपवास तुम्ही करत नसतील तर ह्या आषाढी एकादशीपासून तुम्ही प्रत्येक एकादशीच्या व्रताला सुरुवात करू शकतात. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षामध्ये आणि एक कृष्ण पक्षामध्ये. जर इतर कुठलाही उपवास नाही केला तरीही चालू शकतं, पण एकादशीचं व्रत, उपवास, सेवा, नामजप जरूर करत जा, कारण अनंत पुण्याची प्राप्ती हवी असेल तर एकादशीचं व्रत प्रत्येकाने करायला हवं. त्या दिवशी काय खावं, काय नाही खायला हवं हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशीच्या दिवशी रात्री आपल्याला कोणती सेवा करायची आहे हे माहिती घेणार आहोत. तर प्रत्येक एकादशीच्या दिवशी देखील तुम्ही ही सेवा करू शकतात आणि जर प्रत्येक एकादशीचा उपवास करणं शक्यच नसेल तर मग तुम्ही आषाढी एकादशी असेल, कार्तिक एकादशी असेल, ह्या दिवशी तरी आपण ही सेवा करायची आहे. एकादशीच्या दिवशी रात्री तुम्हाला कोणती सेवा करायची आहे तर पहा, जर प्रखर पितृदोष असेल तर प्रत्येक एकादशीला तुम्ही रात्री बारा वाजता शुचिर्भूत व्हायचं आहे आणि रात्री बारा वाजता विष्णू सहस्रनाम आहे, विष्णू सहस्रनाम स्तोत्र आहे, तर ते पठण करायचं आहे. जर अतिशय संकटात असतील किंवा पितृदोष असेल त्यामुळे अनेक अडचणी येत असतील, विवाह जमण्यामध्ये अडचणी असतील किंवा घरात मुला-मुलींचे विवाह जमत नसतील, वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील आणि कुठल्याही कामात तुम्ही यशस्वी होत नसतील, चांगला जॉब मिळत नसेल किंवा अनेक काही संकट अडचणी असतील तर तुम्ही ही सेवा करू शकतात. तर प्रत्येक एकादशीच्या दिवशी रात्री बारा वाजता बारा वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण केल्याने जो काही प्रखर पितृदोष असेल त्याचं निवारण होतं. त्याचबरोबर इतर जे काही संकट असतील, दुःख असतील, आर्थिक परिस्थितीविषयी म्हणजे आर्थिक अडचणी असतील तर त्यांचं निराकरण होऊ शकतं, परमेश्वराची कृपा प्राप्त होऊ शकते आणि तुमच्या जीवनात नक्कीच आनंदी आनंद आणि सुख समृद्धी नांदू शकते. तर त्यासाठी ही सेवा जरूर करा. शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर रात्री बारा वाजता देवांजवळ तुपाचा दिवा प्रज्वलित करा. नसेल शक्य तर तेलाचा दिवा लावला तरीही चालू शकतं. धूप दीप लावायचं, देवाची मनोभावे पूजा करायची, अगदी देव्हाऱ्यासमोर ते बस बसून करायचं आहे, आसन घ्यायचं आहे आणि जे तुम्ही कपडे परिधान करतील तर ते काळ्या रंगाचे शक्यतो नसावेत, इतर कुठलाही रंग तुम्ही परिधान केला तरीही चालू शकतं. सेवा भक्ती करताना अगदी मनापासून करा, पूर्ण श्रद्धेने करा. नैवेद्य अर्पण करायचा, दूध साखरेचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालू शकतं. त्यानंतर देवांची मनोभावे पूजा सेवा करा, संकल्प करा. अतिउत्तम संकल्प केल्याने अजून आपण ती काही सेवा करतो तर ती आपण नियमितपणे करतो. तर संकल्प करताना स्वतःचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, म्हणजे अगोदर हातात पाणी घ्यायचं, स्वतःचं नाव गोत्र बोलायचं आणि ही सेवा तुम्ही कशासाठी करतायत ते सांगायचं आहे परमेश्वराला. आणि की प्रत्येक एकादशीला बारा वेळा हे स्तोत्र मी पठण करणार आहे आणि तुमच्या आशीर्वादाने भगवंता जी काही संकट आहे ती दूर होऊ द्या अशी मनोभावे प्रार्थना करायची आणि ही सेवेला सुरुवात करायची आहे. प्रत्येक लक्षात घ्या, विष्णू सहस्रनाम स्तोत्र आणि विष्णू सहस्रनामावली यात फरक आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करा, शक्य झाल्यास तुळशीपत्र असेल तर तुळशीपत्र परमेश्वराला अगोदरच अर्पण करा, नसेल शक्य हरकत नाही. तर विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे बारा वेळा पठण करायचं आहे. प्रत्येक एकादशीला रात्री बारा वाजता बारा वेळा ही सेवा करायची आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्र मोठं आहे किंवा ते उच्चार करायला जरा वेळ लागत असेल तर तुम्हाला वेळ लागू शकतो. जवळपास रात्रीचे तुम्हाला रात्री सुरुवात केली तर पहाटेचे चार पाच वाजेपर्यंत ही सेवा तुमची होऊ शकते. तर त्यानुसार तुम्ही तयारीने बसा आणि ती सेवा जरूर करा आणि शक्य झाल्यास प्रयत्नपूर्वक संकल्पानुसार ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. जर मध्येच मासिक धर्म आला असेल किंवा सुतक असेल किंवा काही अडचण असेल तर तुम्ही त्या एकादशीला ती सेवा न करता पुढच्या एकादशीला ही सेवा कंटिन्यू करू शकतात. त्याचबरोबर जर समजा ही सेवा करणं शक्य नसेल तर मग तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभर तर सेवा करायची आहे, पण ही सेवा रात्री करायची आहे. तर विष्णू सहस्रनाम स्तोत्र बारा वेळा पठण करणं शक्य नसेल तर एक वेळा पठण करा आणि एकवीस वेळा श्री व्यंकटेश स्तोत्र आहे, संस्कृतमधलं श्री व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा पठण करायचं आहे. अतिशय दिव्य आणि चमत्कारिक अशी ही स्तोत्र आहेत, जरूर सेवा करा. प्रत्येक एकादशीला नसेल शक्य तर मग ज्या एकादशीच्या दिवशी शक्य होत असेल त्या एकादशीच्या दिवशी म्हणजे रात्री तरी ही सेवा करा. आणि विशेष म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी रात्री ही सेवा करायला विसरू नका. एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करा. अगदी साधे नियम आहेत. त्या दिवशी आपण असंही जागरण करत असतो आणि त्या दिवशी तुम्ही रात्री ही सेवा जरूर करा. खूप छान प्रभावी असं हे स्तोत्र आहे, सेवा करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा.
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. राम कृष्ण हरी.